घरात गरिबी येण्याची दहा कारणे आहेत आणि नव्याण्णव टक्के लोकांना ती माहीतच नाही येत. चला तर आपण जाणून घेऊया ती कोणची कारणं आहेत. एक, महिलांचा उजवा डोळा फडफडणे हा अशुभ असतो. दोन, तुम्हाला दरवाजामध्ये जर प्रथम पहिल्यांदा पालीचे दर्शन झाले तर. नंबर तीन, खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या निघणे किंवा येणे. नंबर चार, आपण जसे धन लपवून ठेवतो पैसा, अगदी त्याचप्रमाणे झाडू पण आपण लपवून ठेवावा, कारण येण्या जाणाऱ्या लोकांपासून तो लपवून ठेवलेला चांगला असतो. तसेच घरात होणाऱ्या या लहान लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात. जेव्हा दारिद्र्य वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी इशारा करतात. अशा वेळी आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे अजून कोणते संकेत आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहेत. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम सगळ्यात प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, ज्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेले आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या होणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचे संकेत असतात. कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते, त्यामुळे घरात सुखसमृद्धी व धनदौलत येते. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. त्याचप्रमाणे घरात कोणतेही लहान मूल अचानक घरातला केर काढू लागले तर याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. सूर्यास्तानंतर झाडू म्हणजेच केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू जरूर मारून घ्यावा घरामध्ये, हे शुभ असते. तसेच झाडू उलटा ठेवणे हा देखील अपशकुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवरती ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कलह होतो, घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेचच केर काढू नये, काही वेळाने केर काढा. झाडू नेहमी लपवून ठेवा.
कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवून ठेवतो अगदी त्याचप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुविज्ञानानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान न बनविता तो कुठेही ठेवतात त्यांच्या घरात त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो, खर्च वाढतो. गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारून हाकलून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रुसून निघून जाते. ज्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशांचा खर्च वाढतो, घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडणे हे शुभ असते, पण मी त्यांना सांगते, तुम्ही नवीन घर घेतले असेल व त्यात आधीच पाल मरून पडली असेल तर घरात होम हवन करावे लागेल. जर तुम्ही असे केले नाही तर त्या का घरातील व्यक्तीची प्रगती होणार नाही. नकळत पाल तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे. तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे, धनलाभ होणार आहे. पण जर ती केसांवर पडली तर ते चांगले नाही. तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे. डोळ्यांचे फडफडणे हा पण एक संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते. पुरुषांचा डावा डोळा फडफडणे शुभ आहे. तसेच कावळा पण संकेत देतो. जर कावळा कोणत्या स्त्रीच्या डोक्यावर येऊन बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे. खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले आहे तर हे देखील अशुभ मानले जाते. तसेच घरामध्ये काचेची भांडी तुटत असतील तर ते देखील दारिद्र्य येण्याचे खूप मोठा संकेत आहे. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.